हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण फ्लावरपासून अगदी चटपटीत आणि झटपट होणारी भाजी पाहणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी नक्कीच करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, पण फ्लावर उकळायचा नाही आपल्याला, त्यामुळे काय होतं त्याचे जीवनसत्व निघून जातात. फ्लावर न उकळता कसा फ्लावरचा वापर करायचा आणि ही भाजी कशी करायची ते मी या व्हिडिओत तुम्हाला आज दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करा. तर बघा, इथे मी फ्लावर कट करून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतरनं गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये अगदी अर्धी पळी इतपतच फक्त तेल घालून घ्यायचं. तेल थोडं छान गरम झालं की यामध्ये फ्लावर घालायचं आपल्याला. तर बघा, इथे मी संपूर्ण फ्लावर पाण्यातनं निथळून घालून घेतलं आहे. आपल्याला हा फ्लावर दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवरती छान असा परतवून घ्यायचा आहे. फ्लावरला डाग पडेपर्यंत फ्लावर परतवून घ्यायचा आणि हा फ्लावर आपण परततोय तोपर्यंत फ्लावर तीस ते चाळीस टक्के आरामात शिजलासुद्धा जातो. त्याचा जो उग्रवास असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि असा तेलावरती सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे फ्लावरची चव कितीतरी पटीने बदलते. तुम्ही जर यापूर्वी कधी ही स्टेप फॉलो केली नसेल तर एकदा नक्कीच करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. कारण की फ्लावरला एक वेगळाच वास असतो, तो निघून जातो, पण फ्लावर खायला खूप जास्त छान लागतो असा परतून घेतल्यामुळे. बघा, छान डाग पडेपर्यंत मी हा फ्लावर परतवून घेतला आहे आणि फ्लावर आपला तीस ते चाळीस टक्के शिजलेलासुद्धा आहे, पाहू शकता तुम्ही. बघा, तीस ते चाळीस टक्के फ्लावर व्यवस्थित असा शिजला गेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया, म्हणजेच झटपटवाली फोडणी तयार करून घेऊया. तर बघा, याच कढईमध्ये आता मी पुन्हा तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दीड पळी जवळपास तेल घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची. बघा, मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली की ती खायलासुद्धा छान लागते भाजीमध्ये. त्यानंतरनं यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं. जिरं फुललं की लगेचच कट केलेला लसूण इथे मी घालून घेतला आहे. तुम्ही लसूण ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. लसूण थोडा तेलावरती परतवून घेतला. त्यानंतरनं यात एक बारीक कट केलेला टोमॅटो घातला आहे. टोमॅटोसुद्धा बघा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे, म्हणजे मग तोसुद्धा भाजीत खायला छान लागतो. टोमॅटो तेलावरती मऊ होईपर्यंत परतवून घेतला बघा. आता यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करूया.
सगळ्यात आधी मी पावभाजी मसाला घेतला आहे अर्धा चमचा. त्यानंतरनं धना पावडर घालायची आपल्याला यामध्ये. त्याचबरोबर लाल तिखटसुद्धा घालून घेऊया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आता हळद घालून घेऊया आणि हे सगळे मसाले मिक्स करूया. जर तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल किंवा तुम्हाला त्याची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही पनीर मसाला घातलात तरी चालेल किंवा कोणताही मसाला तिथे नाही वापरलात तरी चालेल. बाकी जे बेसिक मसाले आहेत ते घालून ही भाजी खूप छान होते. तर बघा, आता मी मसाले अर्धा मिनटं तेलावरती परतवून घेतले. त्यानंतरनं यामध्ये फ्लावर ॲड केला आहे. मसाल्यांसोबत फ्लावरसुद्धा छान असा परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा फ्लावर छान असा एकजीव करून घेऊया. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक मात्र करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. आता बघा, मीठ छान मिक्स करून घेतलं की झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता झाकण काढून एकदा आपण फ्लावर हलवून घेऊया. आपण यामध्ये जराही पाण्याचा वापर केलेला नाही आहे कुठेच. सुरुवातीला उकळूनसुद्धा घेतला नाही आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी नाही आहे जरासुद्धा फ्लावरमध्ये. त्यामुळे मध्ये मध्ये फ्लावर हलवत राहायचा, म्हणजे तो खाली तळाला लागणार नाही. इथे मी चेक करते फ्लावर शिजला आहे का, तर नाही, अजून फ्लावर शिजायला टाईम लागणार आहे. सुरुवातीला दोन मिनटं झाकण ठेवली होती, पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवणार आहे मी आणि हा फ्लावर शिजवून घेणार आहे. बघा, आत्ता फ्लावर आपला परफेक्ट असा झालेला आहे. फ्लावर कधीही नव्वद ते पंच्याण्णव टक्के शिजवायचा, म्हणजे तो खायला छान लागतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खूप ओव्हरकुक केलात तरी चालेल, पण ओव्हरकुक केला ना फ्लावर की जी खाण्याची मजा असते ती जाते आणि फ्लावर म्हणावा असा लागत नाही टेस्टला. त्यामुळे शक्यतो नव्वद ते पंच्याण्णव टक्के फ्लावर शिजवायचा. बघा, मस्त अशी ही फ्लावरची भाजी झालेली आहे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करायचा कोथिंबीर घातल्यावर, म्हणजे आपण टिफिनसाठी करतोय ना, तर कोथिंबीरीचा हिरवेपणा अगदी टिफिनमध्ये दुपारपर्यंत तसाच्या तसा राहतो. गॅस बंद करून कोथिंबीर मिक्स करून घेतली आणि बघा, ही चमचमीत फ्लावरची भाजी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा आणि फ्लावरच्या इतरही रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या पाहिल्या नसतील तर एकदा नक्कीच पहा. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. बाय.